मुंबई पदवीधर निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आता marathi card बाहेर काढलंय. मुंबईत बांधल्या जाणाऱ्या नवीन इमारतीत मराठी भाषिकांना पन्नास टक्के घरं राखीव ठेवण्याची मागणी ठाकरेंच्या पक्षाचे उमेदवार अनिल परब यांनी केली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंकडून मराठाचा मराठ्याचा मराठीचा मुद्दा पुढे केला जाणार हे नाकारता येत नाही.
मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या पक्षानं पुन्हा एकदा मराठीच्या मुद्द्याला हात घातलाय. राज्यात खासगी निवासी प्रकल्पात मराठी भाषिकांसाठी घरं राखीव ठेवण्याची मागणी उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून करण्यात आली आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अनिल परब यांनी ही मागणी केली आहे. त्यासाठी परब यांनी विधानसभा सचिवालयाकडे एक अशासकीय विधेयक सादर केलंय. राज्यात नवीन इमारतींमध्ये मराठी भाषिकांसाठी पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. मुंबईतील मराठी भाषिकांचा घसरता टक्का रोखणं तसंच मांसाहार आणि धर्माच्या आधारावर घरं नाकारण्याच्या समस्येचं निराकरण करण्याच्या उद्देशानं हे विधेयक आणल्याचा दावा अनिल परब यांनी केलाय. मराठी भाषिकांसाठी घरं आरक्षित ठेवण्याची जबाबदारी ही संबंधित बांधकाम व्यावसायिकावर असावी, तसंच बांधकाम व्यावसायिकानं घरं आरक्षित न ठेवल्यास त्याला सहा महिने तुरुंगवास अथवा दहा लाख रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा एकत्र सुनावण्याची तरतूद या विधेयकात करण्यात आलेली आहे.
या अधिवेशनात मी ही मागणी करणार आहे की मुंबईतल्या मराठी माणसाला पन्नास टक्के घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. <coughs> प्रत्येक सोसायटीमध्ये किमान पाचशे फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत, कारण फार मोठी घरं ही मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. छोटी घरं बांधली तर मराठी माणूस मुंबईमध्ये राहू शकतो.
काही दिवसांपूर्वी मुंबईत शाकाहारी आणि मांसाहारी असा वाद उफाळून आला होता. तसंच धर्माच्या नावाखाली मराठी भाषिकांना घरं नाकारण्यात आल्याची तक्रार समोर आली होती. बांधकाम व्यावसायिकाकडून मराठी भाषिकांना जाणीवपूर्वक घरं नाकारली जात असल्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर हे अशासकीय विधेयक तयार करण्यात आलंय.
शिवसेनेला आत्ता मराठी माणूस आठवला का? आज त्यांना वाटतंय अशासकीय विधेयक. इतके वर्ष तुम्ही सत्तेत होतात तेव्हा का ना कायदा केला? मुख्यमंत्री मुख्यमंत्री अडीच वर्ष होते ना तुमचे, मग तेव्हा का ना कायदा केला? त्याच्या आधी भले भारतीय जनता पार्टी बरोबर होतात पण सत्तेत होतात ना तुम्ही दोन टर्म, तेव्हा का ना कायदा केला?
लोकसभेमध्ये त्यांनी पाहिलंय की मराठी माणसांनी त्यांना मतदान केलेलं नाही, तो त्यांच्यापासून दूर झालेला आहे. मग त्याला जवळ करण्याची प्रक्रिया ह्यांनी सुरू केली. घ्या ना मिरवणुकीमध्ये आणखी झेंडे घ्या, पाकिस्तानचा झेंडा घेऊन नाचा, तो कोणता मुसा विसा घेऊन त्याला बरोबर रॅली काढा, मग मराठी माणूस तुमच्याकडे येईल. कशासाठी?
गेल्या काही वर्षात मुंबईतील मराठी टक्का कमी झालाय. मराठी भाषिक कल्याण डोंबिवली, अंबरनाथ बदलापूरमध्ये फेकला गेलाय. त्याला सगळेच राजकीय पक्ष जबाबदार आहेत. मराठी भाषिक मुंबईत राहावा म्हणून कोणत्याच पक्षानं प्रामाणिकपणे प्रयत्न केल्याचं दिसून येत नाही. म्हाडासारख्या सरकारी प्रकल्पात घरं घेणं मराठी भाषिकांसाठी दुरापास्त झालंय. त्यामुळे अनिल परब यांनी पदवीधर निवडणुकीच्या निमित्तानं हा मुद्दा पुढे केला असला तरी त्यावर खरंच अंमलबजावणी होणार का, की केवळ निवडणुकीसाठी हे marathi card खेळलं गेलंय? Bureau report, news eighteen Lokmat.